उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्हा हा राजकारण आणि राजकीय घडामोडींसाठी नेहमी चर्चेचा विषय राहिला आहे. तिथं पद्मसिंह पाटील यांनी आपलं नाव राजकारणाच्या इतिहासात लिहून ठेवलंय. त्यांचं नाव जसं आदराने घेतलं जातं तसंच त्यांच्यावर अनेक आरोपही केले जातात आणि त्याच आरोपांच्या माध्यमातून ओमराजे निंबाळकर हे दुसरा पर्याय म्हणून जनतेच्या मनात घर निर्माण करून आहेत. सध्या ते शिवसेनेचे म्हणजेच ठाकरे गटाचे खासदार आहेत, पण आगामी निवडणुकीत म्हणजेच अगदी तोंडावर आलेल्या Loksabha निवडणुकीच्या काळात जिल्ह्यातील शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री बसवराज पाटील यांनी काँग्रेसचा हात सोडून कमळ हातात घेतल्यामुळं जिल्ह्यात काँग्रेस खिळखिळा झालाय. बसवराज पाटील भाजपामध्ये का गेले? ते लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी भाजपात गेले का? तसं असेल तर महाविकास आघाडीत समाविष्ट असलेले काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते हे भाजपाला मतदान करतील का? आणि याचा ओमराजे निंबाळकर यांना फायदा होणार की तोटा होणार? ओमराजे यांनी अंतर्गत कलह टळला ही बाब सकारात्मक घ्यावी की मतदान फुटणार ही बाब नकारात्मक घ्यावी, अशा सगळ्या चर्चा सुरू झाल्यात. यावरच आपण आज सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. आजवर झालेल्या लोकसभेच्या एकूण 17 निवडणुकांपैकी तब्बल 11 वेळा धाराशिव Loksabha मतदारसंघातून दिल्लीच्या संसदेत काँग्रेस पक्षाच्या खासदाराने विजय मिळत प्रतिनिधित्व केलंय. त्याच काँग्रेस पक्षाची 18व्या Loksabha निवडणुकीच्या तोंडावर अक्षरशः दुरवस्था झाली आहे असं बोलले जातं. जिल्ह्यातील एकमेव प्रभावी नेते म्हणून बसवराज पाटील यांच्याकडे पाहिलं जात होतं. शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र आणि माजी मंत्री असलेल्या बसवराज पाटील यांनी आज काँग्रेसचा हात सोडला आणि भाजपाचे कमळ हातात घेतले. त्यामुळे धाराशिव जिल्हा पूर्णपणे काँग्रेसमुक्त झालाय का असंही शंका निर्माण होते. धाराशिव जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाच्या राजकीय प्रभावानंतर काँग्रेसने स्वतःचे संघटनात्मक बळ अधिक सक्षम केलं होतं. त्यानंतर काँग्रेसला खऱ्या अर्थानं चांगले दिवस आले होते. माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, बसवराज पाटील हे अलीकडच्या काळातील काँग्रेसचे जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते समजले जात होते. त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस आज घडीलाही स्वतःचे स्थान राखून होते. जिल्हा बँक, जिल्हा परिषद, बाजार समिती, त्याचबरोबर नगरपालिका निवडणुकांमध्ये देखील काँग्रेसचा नाही म्हटलं तरी एक स्वतःचा मतदारसंघ होता, एक स्वतःचे अस्तित्व शिल्लक होते. त्यानंतर तुळजापूर तालुका जो काँग्रेसचा बालेकिल्ला होता तो विधानसभा निवडणुकीत ढासळला. उमरगा तालुक्यात मुरुमचे मूळ रहिवासी असलेले आणि आपल्या कारखाना परिसराला दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांचं नाव दिलेले बसवराज पाटील यांच्यावरच काँग्रेस पक्षाची सर्व मदार होती. जिल्ह्यातील स्थानिक काँग्रेस नेत्यांनी यंदाच्या Loksabha निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळावी आणि त्यासाठी उमेदवार म्हणून बसवराज पाटील हेच नाव पुढे यावं अशी चर्चा होती. असा ठरावही तेव्हा करण्यात आला होता. या ठरावावर शिक्कामोर्तब करण्यासाठी जिल्ह्याचे पक्षनिरीक्षक असलेले माजी मंत्री अमित देशमुख यांनी जिल्ह्यात येऊन बैठक घेतली होती. रितसर बसवराज पाटील यांच्या लोकसभा उमेदवारीचा प्रस्ताव काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडेही सादर करण्यात आला होता. लोकसभा उमेदवारीचा प्रस्ताव सादरीकरणाच्या बैठकीला स्वतः बसवराज पाटील उपस्थित नव्हते, ही विशेष बाब आपल्या लक्षात घ्यावी लागेल. त्यानंतर वेगात अनेक घडामोडी सुरू झाल्या आणि बसवराज पाटील देखील भाजपात जाणार असल्याच्या चर्चेने जिल्ह्याच्या राजकीय वातावरणात खळबळ उडाली होती. पण दुसऱ्या ठिकाणी राणा जगजितसिंह पाटील यांचे कट्टर विरोधक समजले जाणारे ओमराजे निंबाळकर यांच्या राजकारणावर याचा किती प्रभाव पडू शकतो हे पाहूया. आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की 2019ला शिवसेनेसोबत काँग्रेस नव्हती तरी ओमराजे निवडून आले होते. अर्थात तेव्हा शिवसेना एकत्र होती. तरी आजच्या परिस्थितीचा विचार केला तर भाजपाकडून राणा जगजित सिंह यांचे नाव जरी चर्चेत असलं तरी सध्या शिवसेनेचा विद्यमान खासदार असल्यामुळे शिंदे गटही या जागेसाठी मागणी लावू शकते. आता त्यात बसवराज पाटील यांचाही नावाची भर पडली आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीकडून मात्र एकच नाव पुढे येत आहे, ते म्हणजे ओमराजे. आता ओमराजे यांचे संघटन मजबूत आहे, युवकात ते प्रसिद्ध आहेत. तसंच काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत ते भाजपाला मतदान करणार नाहीत असंही बोलले जातं. ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ म्हणून त्यांना एक वेगळी सहानुभूती जनतेची मिळू शकते अशीही चर्चा आहे. पण या सगळ्यात आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.